आमच्या मालकाचं शेत आहे, सुभाषराव चंद्रुकार यांचं शेत आहे हे. याच्यामध्ये 3 एकर हे सफरचंदाची लागवड केलेली आहे आणि त्यांनी लावलेले आहेत 1000 सफरचंदाचे झाडं लावलेले आहेत. त्यांनी लय मेहनत घेतलेली आहे सफरचंदासाठी, कारण मी पहिल्यापासून त्यांच्या शेतामध्ये काम करत आलो आहे आणि त्यांची सर्वात जास्त मेहनत आहे. रात दिवस त्यांचे शेतामध्ये ते येत राहतात, कारण की असा शेतकरीच करू शकते. त्यांनी अगोदर पहिले गड्डे खणले त्याले, मग त्याच्यामध्ये खत टाकलेलं आहे, मग झाडं लावलेले आहेत. हरमन 99 आणि अन्नाचे झाडं पण लावलेले आहेत त्यांनी सफरचंदाचे. हे बघा, हे अन्नाचे झाडं आहेत आणि त्याच्यासमोर खळाडा पण पडलेला आहे, कारण की याला पाणी जास्त झालं त्याच्यामुळे हे पिवळं झाड होते. आणि हा याला बुरशी लागलेली आहे खालून, मी उपटून पाहिलेले आहे हे झाड, याला बुरशी लागलेली आहे खालून. त्याचपैकी.